अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये मी पूर्ण गाणं आटोपणार आहे. फक्त 2 शेर यांचं उत्तर म्हणून देणार आहे आणि त्यानंतर गौतम भाऊच्या श्रद्धांजली गीत मी आपल्या समोर सादर करणार आहे. आता हा कार्यक्रम मी स्वतः आमच्या दादा विश्वास दादा गायकवाड यांना मी बोलवलं, कारण त्यांचं खूप प्रसिद्ध असं यूट्यूब चॅनल आहे. म्हटलं हा कार्यक्रम आपला अजरामर राहील म्हणून मी दादांना बोलवून घेतलं. आपण हा कार्यक्रम शांतपणे कधीही ऐकू शकता. जर माझ्या गाण्यामध्ये वाईट काही असेल आणि माझी गाणी वाईट असेल तर मला नंतर कधीही या स्टेजवरती गायला बोलू नका. परंतु हे दोन महान गाणारे आणि लिहिणारे दोघांनाही अकलीचा भाग नाही. गाणे माझे काय आणि लिहिलं काय, आपण पुन्हा नंतर कार्यक्रम ऐका. आणि म्हणून म्हणायचं आहे अशा लोकांना की गाढवाला कितीही नटवा ते लोळल्याशिवाय राहील का? आता बारमध्ये उडवतं म्हणे बाई काय बारमध्ये जाते. आज मोबाईल हातामध्ये आहे प्रत्येकाच्या, युट्यूबला सगळं काही पाहायला मिळतं. एवढ्या तरी अक्कल पाहिजे आपण काय बोलतो, कशावर बोलतो. आणि म्हणून म्हणत आहे गाढवाला कितीही नटवा ते लोळल्याशिवाय राहील का? अरे मूर्ख माणसाला कितीही सजवा पण त्याला अक्कल कधी येईल का? त्याला अक्कल कधी येईल का? कारण कार्यक्रमाची वेळ झालेली आहे म्हणून मी फक्त आमच्या बाळादादांचं आणि आपल्या सर्वांचं तिथं नाव राहिलं पाहिजे, आपली इज्जत राहिली पाहिजे आणि वेळेत आपण कार्यक्रम बंद करायचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचे प्रिय असलेले गौतम दादा 2021 मध्ये अचानकपणे त्यांचं निधन झालं, आपल्यातून निघून गेले. मी आज एवढं गायलं, एवढा माहोल पाहिला, पण मला जी ती रौनक होती, गौतम दादा होते त्यावेळेला जी रौनक होती ती अजूनपर्यंत कमी त्यांची वाटत आहे आणि ती वाटत राहील. आपण जोपर्यंत असो तोपर्यंत, हा कार्यक्रम जोपर्यंत होत राहील तोपर्यंत गौतम दादाची कमी आपल्याला वाटणार आहे. कारण माणूस आपल्यातून कायमचा निघून जाणं आणि तेही अचानकपणे, आताचं मरण अगदी स्वस्त झालेलं आहे. आज आपण आहोत उद्या आहोत की नाही अशी परिस्थिती आता सध्याला झालेली आहे. आणि म्हणून आज प्रत्येकाच्या तोंडून मी ऐकते, ताई गौतम दादाचं गाणं बोला, गौतम दादाचं गाणं बोला. पण मी का बोलले नाही की शेवटी श्रद्धांजली हे शेवटी श्रद्धांजली गीत गायचं असतं आणि म्हणून मी शेवटी हे गीत ठेवलेलं आहे. प्रत्येक जणाला आज लहान थोरापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना गौतम दादाची आठवण येत आहे आणि सगळेजण म्हणत आहेत, असा गाण्याचा विषय आहे. सतत 2 महिने झालं कार्यक्रम आहेत, प्रवास, गाणं रात्रभर, कुठेतरी आवाज माझा कमी लागतोय, आपण समजून घ्याल अशी अपेक्षा. आणि प्रत्येक जण आज म्हणत आहे हॅलो की मन सैरावैरा पळतय एका जागी बसना. हे प्रत्येकाचं बरं का, माझंच नाही तर प्रत्येक इथे बसलेल्या माणसाचं, की मन सैरावैरा पळतय एका जागी बसना, मन सैरावैरा पळतय एका जागी बसना, मन सैरावैरा पळतय एका जागी बसना. सगळेजण म्हणत आहेत आणि सगळ्यांच्या मनाची अवस्था झालेली आहे, मन सैरा वैरा पळतय एका जागी बसना का ही सारी दुनिया मादिस, सारी दुनिया मादिस, सारी दुनिया मादिस, गौतम भाऊ दिसना.
गौतम भाऊचं नाव घेतल्या बरोबर माझं हृदय भरून आलं आणि आपल्या सगळ्यांची मनाची अवस्था तीच आहे. एवढा प्रेमळ मनाचा माणूस, एवढा प्रेमळ स्वभावाचा माणूस, ज्यांनी आपली ही संघटना कित्येक वर्षापासून सांभाळली, एकोप्याने काम केलं, पण आज त्यांच्यामध्ये ते नाहीयेत. मन सायरा वैरा पळत एका जागी बसना, मन सायरा वैरा पळत एका जागी बसना. इकडे पाहिलं, तिकडे पाहिलं, तिकडे पाहिलं, कुठेच दिसना. ही सारी दुनिया मातीस, ही सारी दुनिया मातीस, गौतम भाऊ दिसना. सांग तू रे काळा, अरे सांग तू रे काळा, असे काय तू केले, सांग तू रे काळा, असे काय तू केले, अचानक भाऊ आमचे हिरावून नेले. सांग तू रे काळा, असे काय तू केले, अरे अचानक भाऊ आमचे हिरावून नेले. आणि म्हणून म्हटलेलं आहे की उगवलेला सूर्य हा मावळल्याशिवाय राहत नाही, उगवलेला सूर्य हा मावळल्याशिवाय राहत नाही, खवळलेला सागर सुद्धा शांत झाल्याशिवाय राहत नाही. आणि मृत्यू असा एक माणसाचा जीवनसाथी आहे, तो एक ना एक दिवस कवटाळल्याशिवाय राहत नाही, कवटाळल्याशिवाय राहत नाही.
सांग तुले काळासे काय तू केले, अरे अचानक भाऊ आमचे हिरावून नेले, अचानक भाऊ आमचे हिरावून नेले. तुमची आठवण काढल्या वाचून कोणी राहीना, तुमची आठवण काढल्या वाचून कोणी राहीना. सारी दुनिया मातीचे आमचे भाऊ दिसेना, सारी दुनिया मातीचे. मन सैरा वैरा पळता एका जागी बसना. गौतम भाऊचे चिरंजीव कोणते आहेत? त्यांचे मुलं. मन सैरा वैरा पळता एका जागी बसना. ही सारी दुनिया मातीस, सारी दुनिया मातीस, गौतम भाऊ दिसना.
घरदार मंडळ हे पोरकच वाटतंय. त्यांचं घरदार पाहिल्यानंतर, या मंडळात आल्यानंतर हे सर्वजण बोलत आहेत. घरदार पोरक मंडळ, घरदार मंडळ आज पोरकाच वाटतंय. घरदार मंडळ आज पोरकच वाटतंय. अहो फोटो पाहिल्यावर, फोटो पाहिल्यावर ऊर आमचा दाटतोय. फोटो पाहिल्यावर ते फोटो पाहिल्यावर, ते फोटो पाहिल्यावर ऊर आमचा दाटतोय. तुम्ही गेले भाऊ निघून, तुम्ही गेले भाऊ निघून, तुम्ही गेले भाऊ निघून, मनाला पटना. मन सैरा वैरा पळतय एका जागी बसना. मन सैरा वैरा पळतय एका जागी बसना. ही सारी दुनिया माझी गौतम भाऊ दिसना. सारी दुनिया माझी गौतम भाऊ दिसना. सारी दुनिया माझी गौतम भाऊ दिसना.